मला असं वाटतं की आयुष्यातला कुठलाही निर्णय जेव्हा आपण घेतो ना, तेव्हा तो चुकीचा किंवा बरोबर नसतो. एखादा निर्णय आपण घ्यायचा असतो आणि ही सर्वस्वी आपली जबाबदारी असते की आपला निर्णय योग्य होता हे आपण सिद्ध करू शकू. असाच एक निर्णय मी अजून एकदा घेतलेला आहे, जो थोडासा रिस्की और आपण असं म्हणू शकतो की जो घेण्यासाठी खरंच गट्स लागतात, तसा एक डिसिजन मी पुन्हा एकदा घेतलेला आहे आणि ॲज युजल मी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर काही दिवसांपूर्वी जेव्हा शिक्षक भरतीची जाहिरात आली होती, एक्झाम झाली आणि त्याच्यानंतर प्रेफरन्सेस लॉक करायचे होते. प्रेफरन्सेस लॉक करायच्या शेवटच्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि मी सांगितलं होतं की मी शिक्षक भरतीची ही संधी सोडत आहे, जेव्हा की माझा स्कोर फार चांगला होता, फर्स्ट प्रेफरन्स स्कूल मला मिळाली असती. बट जसं मी सांगितलं की 2019ला मी स्कूल सिलेक्ट पण केली, माझं सिलेक्शन झालंसुद्धा, फर्स्ट प्रेफरन्स मिळालासुद्धा, बट काही अशा कंडिशन्स आल्या ज्यामुळे मी जॉईन नाही करू शकले आणि ती जागा रिक्त राहिली. सो तो फार जास्त मला त्या गोष्टीचं वाईट वाटत होतं की यार आपण जॉईन नाही करू शकलो, बट ॲटलिस्ट कोणीतरी जॉईन झालं असतं. आणि आत्ता अगेन 2023मध्ये जेव्हा माझं म्हणजे शिक्षक भरतीची एक्झाम मी दिली, त्यानंतर मग प्रेफरन्सेस देताना मी लास्ट डेटपर्यंत विचार करत होते की फक्त सगळे लोक म्हणतायत म्हणून आपण प्रेफरन्सेस लॉक करायचे की नाही. आता अगेन मी अशाच एका सिच्युएशनमध्ये येऊन उभी आहे की जिथे मला डिसिजन घ्यावा लागत आहे की आपण पुढच्या स्टेपला सामोरं जायचं की नाही. बट यावेळेला शिक्षक भरतीची बाब नाही आहे, यावेळेला हजारो लाखो मुलांचं जे स्वप्न असतं त्या पोस्टच्या बाबतीतली ही बाब आहे आणि ती पोस्ट म्हणजे PSIची पोस्ट. सो PSI 2022च्या मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपल्या खूप सगळ्या वॉरियर्सचे रिझल्ट आलेले आहेत आणि माझा पण रिझल्ट त्याच्यामध्ये आला आहे. माझा स्कोअर पण फार चांगला आहे, ओपन जनरलचं जे मेरिट आहे ते पण मी क्रॉस केलेलं आहे. बट आता ग्राउंडची डेट आलेली आहे, 5 जूनला ग्राउंड आहे आणि मी परत एका अशा स्टेजला येऊन पोहोचले की ग्राउंडला जायचं की नाही जायचं. ॲक्च्युली जेव्हा मेमध्ये ग्राउंड होणार होतं, I think एप्रिलमध्ये जेव्हा ग्राउंडच्या डेट आल्या होत्या तेव्हा माझी कंप्लीट तयारी होती ग्राउंडला जाण्याची आणि मी ग्राउंड देणारही होते आणि मला माहिती होतं की मी ग्राउंड क्वालिफाय करू शकेन because me practice पण करत होते. बट ग्राउंड पोस्टपोन झालं आणि मग त्याच्यानंतर परत माझा ट्रॅक थोडासा बदलला. रिझन हे होतं, म्हणजे जसं मी म्हटलं की कुठलाही डिसिजन घेताना आपण खूप विचार करून डिसिजन घेतो. सो ऑलमोस्ट सगळीकडून तर फिक्स होतं की आपल्याला ग्राउंडला जायचं आहे, बट पोस्टपोन झालं आणि मग नंतर ते सगळ्याच गोष्टी, बाकीच्या काही गोष्टी लाईफमध्ये ज्या प्लॅन केलेल्या असतात त्याच्यामुळे मग थोडंसं, आणि बाकी काही हेल्थ इश्यूज पण होते ज्यामुळे मला प्रॅक्टिसमध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होता. बट त्यामुळे मी आता डिसिजन घेतला आहे की मी 2022चं ग्राउंड देणार नाही आहे. सो हा खरंच हार्ड डिसिजन होता माझ्यासाठी. आता मी का जाणार नाही आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगण्यापूर्वी ज्या लोकांनी खूप सगळ्या गोष्टी अज्युम केलेल्या आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं, हा हिला रनिंग नाही होणार, हा हिचं 60 मार्क्सचं ग्राउंड नाही होऊ शकत, ही क्वालिफाय नाही होऊ शकत, हिचं फायनल लिस्टमध्ये नाव नाही येणार, हिला मे बी इंटरव्ह्यूला मार्क्स नाही मिळणार, त्याच्यामुळे ही जाणार नाही, ही फक्त कारणं सांगते. तुम्ही तुमच्या आन्सर्ससोबत खुश राहा, तुमच्या आन्सर्स तुमच्यासाठी योग्य आहेत. हा व्हिडिओ इथेच थांबवा. जे वॉरियर्स मला ऐकण्यासाठी आलेत किंवा ज्यांना ॲक्च्युली जाणून घ्यायचं की असा डिसिजन तुम्ही कसा घेऊ शकता त्यांच्यासाठी इथून पुढचा पार्ट असणार आहे, ठीक आहे. तर मला किती वाईट वाटलं म्हणजे हा डिसिजन घेताना किंवा खरंच हे इतकं इझी होतं का, तर डेफिनेटली not. कारण PSI मेन्सची जी बॅच होती ना आत्ताची 2022ची, तर त्या बॅचसाठी मी प्रचंड मेहनत घेतलेली आणि ते फक्त त्या स्टुडंट्सनाच माहिती आहे की आम्ही 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत जागून ॲनालिसिस कंप्लीट करणं असेल, सगळे जे काही सेक्शन्स होते प्रत्येक कायद्याचे, त्याच्या ट्रिक्स असतील, इतक्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आणि चॅलेंज फक्त कायद्यांसाठी होतं, बट पेपर 1 पेपर 2ची तयारी आम्ही त्याच्यामध्ये केली होती. आणि मग एक होतं की म्हणजे इतकी जास्त मेहनत घेतली आपण आणि मी एक्झामला गेले पण आणि माझा रिझल्ट पण चांगला आला. सो एक होतं की यार इतकी मेहनत घेऊन आपण सोडून देणं ठीक नाही, आपण करायला पाहिजे. बट दोन बाजू आहेत इथे, ठीक आहे. एक 2021चा जो रिझल्ट आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मुलींची जी कंडिशन आहे, ग्राउंडचे इव्हेंट चेंज झाले आणि त्यामुळे मुलींना ग्राउंड हार्ड जायला लागलं. लॉंग जम्पसारखा इव्हेंट मॅरिड आणि पोस्टपार्टम नंतर ज्या म्हणजे लेडीज आहेत, मुलं वगैरे झालेली आहेत, फिजिकली काही गोष्टी असतात लेडीजच्या, त्यांना खूप हार्ड जायला लागले ते इव्हेंट. आणि 2021ला जेवढ्या मुलींच्या जागा होत्या तेवढ्या जागा भरल्या गेल्या नाहीत, महिलांच्या जागा भरल्या गेल्या नाहीत, अगेन्स्ट वुमेन म्हणून तिथं बाकीचे कॅन्डिडेट जे आहेत ते ॲड झाले. 2022च्या बाबतीत मुलींची प्रॅक्टिस चांगली आहे असं मला आत्ता तरी वाटत आहे 2021पेक्षा. बट अगेन जे आपल्याकडे रिझल्ट पेंडिंगला पडणं जे सुरू आहे, 2022चा असेल, 2021चा असेल, आणि मग त्यामुळे काय होतंय, रिझल्ट पेंडिंगला राहिल्यामुळे ज्या लोकांचे दुसरीकडे रिझल्ट आले, जॉईनिंग नाही आहे, तर ते लोक पण इकडे येत आहेत.
त्यामुळे काय होतंय, एकतर ज्यांना खरंच गरज आहे किंवा ज्यांची ड्रीम पोस्ट आहे, ज्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे इथंपर्यंत येण्यासाठी, ते कुठेतरी रिझल्टमधून बाहेर पडतात. दुसरा मुद्दा, फायनल लिस्ट आल्यानंतर म्हणजे जी जनरल मेरिट लिस्ट येते त्याच्यानंतर ऑप्टिंग आउटला पण खूप सगळे इश्यूज येतात. आणि माझ्या बाबतीत एक गोष्ट अजूनही फायनल नव्हती की मी PSI join करेन की नाही, आणि जर मी करणार नसेल तर ती एक जागा अडवणं मला माझ्या बुद्धीला पटत नाहीये. हां, कधी कधी असा राग येतो आणि मग वाटतं की जगाचं म्हणजे या लोकांचा या सगळ्या गोष्टींचा विचार का करू, मला जे लोक टोमणे मारतात ना, होणार नाही असं तसं, मग मी करूनच दाखवेन असं वाटतं. पण नंतर वाटतं की जे ॲक्च्युली मूर्ख लोक आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी ज्यांना ॲक्च्युली गरज आहे त्यांचं नुकसान करणं हे योग्य नाही आहे. ऑप्टिंग आउटचा ऑप्शन डेफिनेटली आहे, पण बऱ्याच गोष्टी आहेत. या वीकमध्ये माझी दुसरी एक एक्झाम आहे जी मी प्रायोरिटी बेसिसवरती ठेवलेली आहे आणि माझे वेगळे गोल्स आहेत काही लाईफमध्ये, मला वेगळं काहीतरी अचीव करायचं आहे आणि त्यामुळे मी इकडचं ग्राउंड PSI 2022चं ग्राउंड स्किप करण्याचा डिसिजन घेतला आहे आणि तो मी तुमच्यासमोर सांगते. पण ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवण्यापूर्वीसुद्धा मला खूप इन्स्ट्रक्शन्स देण्यात आलं की अजूनही विचार कर, वॉर्निंग देण्यात आले, अजूनही विचार कर की स्किप करायचं की नाही करायचं. तुझं आत्ता जर तुझं नसेल, तुला असं वाटत असेल की तू नाही देणार आहेस ग्राउंड, तू एक्सटेन्शन घेऊन बघ, मे बी काही दिवसांचा तरी गॅप मिळेल वगैरे वगैरे वगैरे. So many options were there, but नेहमीप्रमाणे आपलंच खरं करणारी सुप्रिया, शेवटी मी माझंच खरं केलं की ठीक आहे, नाही जायचं नाही जायचं. आणि जे मी सांगितलं की माझी दुसरी पण एक्झाम आहे आणि जे मी नेहमी स्टुडंट्सना सांगते, तुमच्या लाईफमध्ये प्रायोरिटीज फिक्स असायला पाहिजेत. सो जर मी तुम्हाला सांगते तर डेफिनेटली ते मी सुद्धा स्वतः अंमलात आणायला पाहिजे. मी जर ते इम्प्लिमेंट करत नसेल आणि तुम्हाला सांगत असेल तर मग त्याला काहीच अर्थ नाही आहे. सो माझ्या प्रायोरिटीज काय आहेत I know that. मग जर आपल्या प्रायोरिटीमध्ये दुसरी कुठली तरी गोष्ट आहे आणि त्याच्यासोबत ही गोष्ट आलेली आहे, ते I have to take decision. आणि अशा ठिकाणी मला अशा पद्धतीने डिसिजन घ्यावं लागणार आहे जिथे डेफिनेटली मला थोडाफार त्रास होणारच आहे. बट तो त्रास सहन केल्यानंतर दुसरी जी गोष्ट मी कुठल्या गोष्टीवरती फोकस करते, ॲटलिस्ट मला तिथे माझं 100% द्यावं लागेल. सो ही एक गोष्ट होती. आणि इकडे एक्झामच्या बाबतीत म्हणाल तर मला खूप जणांनी हा सल्ला दिलेला आहे की तुम्ही फायनल जो रिझल्ट येतो तिथंपर्यंत पोहोचा, then तुम्ही स्किप करा जॉब, तुम्ही घेऊ नका, तुमच्याकडे बरेचसे ऑप्शन आहेत, बट तुमच्या नावापुढे तो एक टॅग लावून घ्या ज्याच्यामुळे तुम्हाला ऑब्वियसली क्लाससाठी तुमच्या ऑनलाईन ज्या पण बॅचेस आहेत त्याच्यासाठी फायदा होईल. बट ज्या वेळेला मी चॅनल ओपन केला तेव्हापासून 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर मी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि तिथे मी सांगितलं होतं 1 लाखापर्यंतचा जो प्रवास आहे, तिथे मी सांगितलं होतं की हे जे 1 लाख सबस्क्रायबर्स आहेत हे केवळ आणि केवळ माझ्यासोबत या गोष्टीमुळे कनेक्टेड आहेत की मी शिकवलेलं त्यांना समजतं किंवा मी जे काही इतर व्हिडिओज अपलोड करते त्याच्यामुळे ते मोटिवेट होतात. सो माझी जी ऑडियन्स आहे, माझ्यासोबत कनेक्टेड असणारे जे वॉरियर्स आहेत ते या गोष्टीसाठी कनेक्टेड आहेत की yes, Supriya as a person त्यांना जे काही सांगते ते त्यांना समजतं आणि ते त्यांना पटतं. ते कुठल्याही टॅगकडे पाहून, कुठल्याही पोस्टकडे पाहून, माझ्या कुठल्याही एक्झामकडे पाहून माझ्यासोबत कनेक्टेड नाही आहेत. आणि ॲज अ टीचर मला फक्त तीच गोष्ट पाहिजे, तीच गोष्ट मला सॅटिस्फॅक्शन देते. अदरवाईज मला माहिती आहे की आपण जर एक टॅग लावून फिरलो तर लोक त्या टॅगच्या मागे असतात. बट लाईफमध्ये सुद्धा मला हाच रूल फॉलो करायला आवडतं की तुमच्याकडे जर एखादी व्यक्ती येते किंवा तुमच्याशी जर एखाद्या व्यक्तीचं नातं आहे तर ते तुमच्याशीच असावं, ना की तुमच्या पोस्टसोबत, ना तुमच्या प्रतिष्ठेसोबत, ना तुमच्या पैशासोबत. अदरवाईज कितीतरी लोक आपल्याला असे भेटतात आपल्या लाईफमध्ये ज्यावेळेला तुमच्याकडे काहीच नसतं, म्हणजे ज्यावेळेला तुमची परिस्थिती अतिशय गरीब असते, ज्यावेळेला तुम्ही हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत असता, त्यावेळेला तुमचं असं कोणीच नसतं. असं म्हणतात ना की एखादी गोष्ट आपल्याजवळ नसेल तर ती जगात कोणाजवळच नसते. सो जेव्हा ॲक्च्युली आपण त्या सिच्युएशनमध्ये असतो त्यावेळेला ते लोक आपल्यासोबत नसतात. बट ज्यावेळेला आपले दिवस बदलतात, आपण काहीतरी अचीव करतो, आपण कमवतो, आपल्याकडे पैसा येतो किंवा मे बी आपण नाव कमवतो कुठल्या तरी क्षेत्रामध्ये, तेव्हा मात्र प्रत्येकजण येतो आणि आपल्याशी नातं जोडतो. बट ते नातं रिअल नसतं. ते नातं तुमच्या पैशासोबत, तुमच्या पोस्टसोबत, तुमच्या प्रतिष्ठेसोबत याच्यासोबत असतं. आणि ज्या दिवशी मग या गोष्टी तुमच्यापासून दूर जातील तर ही नाती पण तुमच्यापासून दूर जातात. तो लाईफ जो मी स्वतः रूल लाईफमध्ये फॉलो करते तोच मला माझ्या इकडे, म्हणजे मी नेहमी म्हणते warrior officer it's like my baby, म्हणजे त्यांना मी तसं ग्रो केलेलं आहे. सो WARRIOR OFFICERची जी फॅमिली आहे त्यांनी माझ्यासोबत कुठल्याही टॅगला पाहून कनेक्टेड राहू नये. त्यांनी माझ्यासोबत या गोष्टीसाठी कनेक्टेड राहावं की येस, आपण ॲक्च्युली ते कनेक्शन फील करतो. आणि म्हणून मग मला या बाबतीत कुठलाही असं खूप जास्त शो ऑफ वगैरे करायचं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा फोकस काय आहे, टीचिंग पॅशन आहे माझं. सो कुठली गोष्ट मला ज्या पद्धतीने शिकवता येईल ते जर स्टुडंटना समजत असेल, स्टुडंटना जर अवघड कंटेंट इझी वाटत असेल, ती गोष्ट मला सॅटिस्फॅक्शन देते. आणि अनादर थिंग is की ज्या पद्धतीचे रिझल्ट मला मिळत आहेत आत्ता स्टुडंटकडून, ज्या पद्धतीचं 2022ची प्री आणि मेन्स असेल, 2023ची प्री आणि मेन्स असेल, याच्यामध्ये जे स्टुडंट्सचे रिझल्ट आलेले आहेत आणि त्यातही मी काल पण सांगितलं तुम्हाला, म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये पण बोलले, मोस्ट ऑफ the student जे आहेत आपले रुरल एरियामधून आहेत, घरची परिस्थिती तितकीशी चांगली नाही आहे, जबाबदारी सांभाळून करतायत, बट तरीसुद्धा ते रिझल्ट देत आहेत. कुठलेही महागडे क्लासेस न लावता किंवा बाहेर जाऊन कुठेही जास्त पैसे खर्च न करता. म्हणजे एखादा स्टुडंट जर प्री आणि मेन्स 2000पेक्षा पण कमी पैशांमध्ये जर क्वालिफाय होऊ शकत असेल तर मग काय गरज आहे 50-50 हजार रुपये घालवण्याची. हा माझा साधा सरळ उद्देश आहे आणि मला तो सफल होताना पण दिसतोय. जेव्हा एखादा रिझल्ट येतो आणि त्याच्यानंतर जेव्हा स्टुडंट्सचा फीडबॅक मिळतो, त्यांच्या फॅमिलीचा फीडबॅक मिळतो, ते जे सुख असतं ना ते I think मला कुठेच नाही मिळणार. आणि म्हणून मग मी ठरवलं ठीक आहे, आपण जो डिसिजन घेतलाय, आपलं जे काम आहे, आपल्याला ज्याच्यामध्ये आवड आहे ते आपण फुल डेडिकेशननी करूया. आपलं जे दुसरं गोल आहे, जे आपल्याला अचीव करायचं आहे, जे काहीतरी आपण लाईफमध्ये ठरवलेलं आहे, आपण त्याच्यावरती पण फोकस करूयात. हे फक्त कोणाला तरी दाखवायचं म्हणून करण्यात काहीही अर्थ नाही आहे, ते माझ्या स्वतःच्या बुद्धीला पण पटत नाही आहे. ॲक्च्युली मला पण असं नाही आहे तुमच्यासारखे की मला निर्णय घेण्यासाठी म्हणजे हां तू काही कर <laughs> चालेल असं नाही आहे. माझ्यावरती सुद्धा खूप सगळे रिस्ट्रिक्शन्स असतात डिसिजन घेताना, बट आत्तापर्यंत मी जे डिसिजन घेतलेत जे प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तींना म्हणजे फॅमिली मेंबर्स असतील ऑर अदर सगळ्यांना चुकीचे वाटले, त्या डिसिजनमध्ये मी काही ना काहीतरी म्हणजे माझा डिसिजन योग्य होता हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आत्ता ॲटलिस्ट इतकं आहे की मी कन्व्हिन्स करू शकते घरातल्यांना की हे नाही करायचं तर नाही करायचं आहे, ठीक आहे. म्हणजे आत्ता असं आहे की हा मी सांगितलं ना की हा हे नाही करायचं, मी असं असं करेन, मग त्याच्यातून पुढे असं असं होईल की मग ते ऐकतात. सो थोडंसं आता इझी जातं मला डिसिजन घ्यायला. आणि एक गोष्ट जी मी नेहमी सांगते की जेव्हा पण तुमच्यासमोर दोन ऑप्शन असतात त्यावेळेला आपण कसा डिसिजन घ्यायचा, जे मी स्वतः फॉलो करते, जे मी यापूर्वी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केले, बट तुमच्यापैकी बरेच जण नवीन असतील, त्यांना कदाचित माहिती नसेल. तर मी काय करते, जे दोन ऑप्शन माझ्याकडे असतात, फॉर एक्झाम्पल आत्ताचं जर पाहिलं तर माझी दुसरी एक एक्झाम आहे प्लस माझं PSIचं ग्राउंड पण आहे. सो या दोन्ही एक्झामच्या बाबतीमध्ये, या दोन्ही ऑप्शनच्या बाबतीमध्ये माझी जी एक्झाम आहे त्या बाबतीत कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत, कुठल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्याचा रिझल्ट मला किती दिवसात मिळेल, त्याच्यासाठी मेहनत, त्याच्यासाठी लागणारा कालावधी आणि मी ॲक्च्युली किती पॅशनेट आहे त्या गोष्टीच्या बाबतीत आणि त्याचे जे असणारे दुष्परिणाम आहेत किंवा त्याच्यामध्ये असणारे रिस्क फॅक्टर काय आहेत ते मी नोट डाऊन केले. सेम PSIच्या बाबतीत पण मी दोन्ही गोष्टी, पॉसिबिलिटीज काय आहेत, किती कालावधी जाऊ शकतो, बरं अल्टिमेट मला जे हवं आहे ते मी मिळवू शकते का याच्यातून, या गोष्टी आणि त्याच्यामध्ये असणारे रिस्क फॅक्टर काय आहेत किंवा त्याचे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत ते सगळं मी लिहून काढते आणि मग त्याच्यातून मी डिसिजन घेत असते. सो जसं मी नेहमी करते तसंच या वेळेला पण मी तो डिसिजन घेतला आणि हा डिसिजन घेताना स्वतःसाठी घेण्यापेक्षा मी सिरियसली म्हणजे मला या गोष्टीचा खरंच विचार आला होता, कारण मी 2021च्या स्टुडंट्सचा स्ट्रगल पाहिला आहे की किती त्यांचा म्हणजे भयानक स्ट्रगल केला त्यांनी पोस्टपर्यंत पोहोचण्यासाठी. 2020च्या मुलांचं पण काहीसं असंच होतं आणि आता 2022ची मुलं आहेत. 2022पासून म्हणजे 2021पासून अभ्यासाला सुरुवात केली असेल, 22ला प्री दिली, 23ला मेन्स दिली, आता 24ला ग्राउंड देणार, त्यांनाही माहिती नाही इंटरव्ह्यू कधी होणार, then त्यांना फायनल कॉल येणार आणि मग तिथून पुढे त्यांचं सेलिब्रेशन, जॉईनिंग, परत पुढे प्रोबेशन पिरियड वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. सो एखादा स्टुडंट जर इतकी मेहनत घेऊन तिथंपर्यंत आलाय आणि त्याच ठिकाणी आपण आहोत, ऑब्वियसली मी पण मेहनत घेतली आहे, पण हेही आहे की मला त्या फील्डमध्ये जायचं आहे का? येस, डेफिनेटली. एक दिवस असा होता जेव्हा मी वेडी होते PSI पोस्टसाठी. वेडी म्हणजे I don't know की मला असं वाटायचं की काही करून मला ती पोस्ट घ्यायची आहे. अजूनसुद्धा कधीतरी असं होतं ना, ते आतमधून तो आवाज येतो, तसं होतं अजूनही. बट मी खूप विचार करून हा डिसिजन घेतला आणि मी स्वतःला स्ट्रिक्टली सांगितलं नो मीन्स नो. आणि मग फायनली हा डिसिजन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी ग्राउंड नाही देत आहे. बट बाकीचे जे आपले स्टुडंट आहेत, जे ग्राउंडसाठी आहेत, त्यांना खूप खूप शुभेच्छा. मुलींना स्पेसिफिकली मला सांगायचं आहे, ज्या आपल्या ग्रुपच्या आहेत त्या असतील किंवा बाकीच्या मुली, न घाबरता आणि कुठलाही निगेटिव्ह विचार न डोक्यात ठेवता तुम्ही ग्राउंड द्या, तुम्ही 100% क्वालिफाय व्हाल. मुलींचं असं झालंय की क्षमता आहे, प्रॅक्टिस आहे, पण एक भीती आहे मनामध्ये. त्यात 2021च्या रिझल्टने ती भीती जास्त वाढवली आहे आणि त्या भीतीमुळे असं होतंय की आपला 100% आपण नाही देऊ शकत आहे. सो तुम्हाला फक्त हेच सांगायचं आहे मला, कसलाही विचार न करता तिथे गेल्यानंतर तो 400चा ट्रॅक मारताना आयुष्यातला पण शेवटचं धावतोय, म्हणजे आता ह्याच्यानंतर आपण धावून धावून जीव गेला तरी चालेल, एवढी ताकद लावून पळा, कशाचाही विचार करू नका, कुणीही मरत नाही धावल्याने. बिलकुल विचार न करता व्यवस्थितपणे तुमचं जे काही ग्राउंड आहे ते व्यवस्थितपणे द्या, 100% तुमचं सिलेक्शन होईल. तुमची हक्काची जागा आहे ती आणि तुम्हाला ती लढूनच मिळवावी लागेल. अदरवाईज तुम्हाला माहिती आहे, तुम्ही थोडे जरी कमी पडलात तरीसुद्धा ती जागा दुसऱ्या कोणाला तरी मिळणार आहे. याचं दुःख नाही आहे की ती दुसऱ्या कोणाला तरी मिळेल, दुःख याचं आहे की इतक्या वर्षांची मेहनत जी आहे ती आपली कुठेच कामी नाही आली. परत एकदा तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी खूप जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. सो भीती मनामध्ये न बाळगता मी मेहनत घेतली आहे ना, आता ती उतरवायची वेळ आली आहे, हे स्वतःला सांगा आणि त्याच्यानुसारच ग्राउंड द्या. ठीक आहे, तुम्हाला माझ्याकडून ग्राउंडसाठी खूप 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 शुभेच्छा.
ज्यांना स्वतःचीच कारणं अज्युम करायची होती पण तरी पण इथंपर्यंत व्हिडिओ पाहत आले, त्यांना मी अगेन सांगते की तुम्ही काय म्हणताय किंवा तुम्ही काय विचार करताय किंवा माझा ग्राउंड न देण्याबद्दल तुमचे जे अझम्पशन्स आहेत मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. बट जे वॉरियर्स आहेत, जे मला फॉलो करतात किंवा ज्यांच्यासोबत माझं एक कनेक्शन आहे त्यांच्यासोबत ही गोष्ट शेअर करणं मला आवश्यक वाटलं. Because मी कधीही माझ्या पर्सनल लाईफबद्दल किंवा माझं प्रोफेशनल असेल किंवा करिअर असेल याच्याबद्दल मी कधीही कुठेही बोलत नाही ओपनली. आजकाल थोडंफार बोलायला लागले, त्याच्या पाठीमागे बरीचशी कारणं आहेत. बट मला असं वाटलं की हा डिसिजन मी सांगायला पाहिजे पब्लिकली आणि म्हणून हा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला डिसिजन घेताना तुम्ही जर एखादी वेगळी मेथड जर यूज करत असाल किंवा तुम्ही असा कुठला एखादा डिसिजन घेतला आहे का जो घेणं तुमच्यासाठी हार्ड होतं, तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कारण मी याच्यापूर्वी केंद्रीय विद्यालय असेल किंवा जिल्हा परिषदचा 2 वेळा जॉब सोडणं असेल तर मी असे डिसिजन घेतलेत, बट मी रिग्रेट नाही करत त्या गोष्टीचा. आणि I होपने मला ॲक्च्युली आत्ता जो मी डिसिजन घेतला आहे त्याच्यावरती रिग्रेट करायची वेळ येऊ द्यायची नाही आहे. त्याच्यासाठी मग जी मेहनत मला घ्यावी लागेल ती घेण्यासाठी मी तयार आहे. होपवरती नाही जगायचं मला, मला स्वतःला ती मेहनत घ्यायची आहे. सो येस, डेफिनेटली मी ती मेहनत घेईन आणि माझा डिसिजन जो आहे त्याच्यावरती मी कधीही रिग्रेट करणार नाही, कारण इतर जे माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे तिथे मला माझा 100% द्यायचं आहे. ठीक आहे, मग ती दुसरी गोष्ट काय आहे ते मी सांगेनच तुम्हाला कधीतरी, लवकर सांगेन मे बी, आणि मग त्यावेळेला कदाचित असाच एखादा व्हिडिओ येईल. सो आजचा हा व्हिडिओ थोडासा लेंदी झाला, सॉरी, बट येस, बोलावंसं वाटलं म्हणून बोलले. तुम्ही डिसिजन घेताना कुठली मेथड यूज करता किंवा तुम्ही असा एखादा डिसिजन घेतलाय का जो ॲक्च्युली बाकी लोकांना खूप रिस्की वाटत असेल, तर तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमचा जो डिसिजन आहे, तुमची डिसिजन घेण्याची जी मेथड आहे ते ऐकायला नक्कीच आवडेल, कारण मी माझ्या बाजूने बोलते तर तुमचं जाणून घ्यायला पण मला आवडेल. आणि असेच व्हिडिओज हेल्पफुल तुमच्या एक्झामसाठी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो जर तुम्हाला व्हिडिओज हे हेल्पफुल वाटत असतील तर आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.